विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते अजित पवार यांचा रौद्रावतार पाहायला मिळाला. लक्षवेधीला तब्बल सहा मंत्री अनुपस्थित होते आणि त्यामुळेच संतापलेल्या अजित पवारांनी जोरदार हल्लाबोल केला. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या गंभीर बाबीची दखल घेत दिलगिरी व्यक्त केली आहे. तर सत्ताधारी पक्षाचे आमदार कालिदास कोळंबकर यांनी सुद्धा मंत्रिपदासाठी पुढे पुढे करणारे वेळेत येत नाहीत असा घरचा आहेरच दिलाय.
अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे आज सभागृहाचं लक्ष वेधलेलं आहे.
मंत्र्यांच्या विधानसभेतील गैरहजेरीमुळे सरकारची चांगलीच फजिती झाली. विधानसभेत एकाच मंत्र्याची लक्षवेधी झाली, तर सहा मंत्री सभागृहातच नव्हते.
आज सभागृहामध्ये एक फक्त मला वाटतं मंगलप्रसाद लोढांची लक्षवेधी झाली, सहा मंत्री गैरहजर.
यामुळे विरोधी पक्षनेते अजित पवारांनी सरकारवर जोरदार शाब्दिक दांडपट्टा चालवला.
अध्यक्ष महोदय, यांना जनाची नाही मनाची काही वाटत नाही का?
मंत्री सभागृहात नसल्यामुळे तब्बल सात लक्षवेधी पुढे ढकलण्याची नामुष्की ओढवली. याकडे अजित पवारांनी लक्ष वेधलं. विधिमंडळाच्या कामकाजात कुणालाही रस नसल्याचा गंभीर आरोप अजित पवारांनी केला.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना जास्त व्याप असतो ह्याची पण मला जाणीव आहे. त्याच्यावर ते नसले तरी संसदीय कामकाज मंत्री तरी किमान सकाळी साडेनऊला येऊन बसलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कधी देवेंद्रजी माझा चंद्रकांत पाटलांच्यावर आरोप नाही, परंतु त्यांनी जर जबाबदारी घेतली तरी येऊन बसा ना बाबा. आज सभागृहामध्ये एक फक्त मला वाटतं मंगलप्रसाद लोढांची लक्षवेधी झाली, सहा मंत्री गैरहजर. अध्यक्ष महोदय, यांना जनाची नाही मनाची काही वाटत नाही का? आम्हालाही वाईट वाटतं की अशा प्रकारचे शब्द वापरायला.
विरोधी पक्षनेते अजित पवारांनी मांडलेल्या गंभीर मुद्द्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी संवेदनशीलपणे दखल घेतली. मंत्र्यांना समज देऊ असं त्यांनी यावेळी सांगितलं.
विरोधी पक्षनेत्यांनी जी बाब उपस्थित केली आहे ती गंभीरच आहे आणि त्याचं मी बिलकुल समर्थन करणार नाही. उलट आज जे काही सभागृहात प्रकार घडला त्याबद्दल मी दिलगिरीच व्यक्त करतो. माझी आपल्याला विनंती आहे की आम्ही जरूर मंत्र्यांना समज देऊ, त्यांनी उपस्थित राहिलंच पाहिजे. आणि आपल्यालाही विनंती आहे की समजा एखाद्या दिवशी उशिरापर्यंत चालत असेल तरी देखील आपण असुधारित प्रत ऑर्डर ऑफ the डेची ही जर पाठवून दिली तर किमान ज्या सकाळच्या लक्षवेधी असतील तसं ब्रीफिंग घेता येईल.
येता का म्हणे अध्यक्ष महोदय?
विरोधी पक्षनेते अजित पवारांनी मंत्र्यांचा जोरदार समाचार घेतल्यावर देवेंद्र फडणवीसांनी सर्व बाजू व्यवस्थितपणे सावरली. मात्र भाजपचेच आमदार कालिदास कोळंबकर यांनी मंत्रिपदासाठी आटापिटा करणारे विधानसभेत वेळेत येत नाहीत अशी टीका केली.
साडेनऊचा आपण टायमिंग दिल्यानंतर मंत्री महोदय सर्व उपस्थित राहिले पाहिजे.
मंत्री मंत्रिपदासाठी पुढे पुढे जातात, परंतु बसायला पण लवकर टायमिंग मध्ये आले पाहिजे ना. तुम्ही आदेश द्या ना, तुम्हाला तो अनुभव आहे किती त्रास होतोय ते, तर त्या पद्धतीने तुम्ही मेहरबानी करून मंत्री सर्व मंत्र्यांना तुमच्या भाषेत तुम्ही सांगा काही गोष्टी.
विधिमंडळातील कामकाजामुळे राज्यातल्या जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळत असतो. लक्षवेधी, तारांकित प्रश्न या माध्यमातून विरोधक आणि सत्ताधारी चर्चा करून मुद्दे तडीस नेत असतात. त्यामुळे अजित पवारांनी उपस्थित केलेला मुद्दा महत्त्वाचा आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
अर्थसंकल्पावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या. विरोधकांना अर्थसंकल्प समजलाच नसल्याचा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगावला, ज्यानंतर उद्धव ठाकरेंसह विरोधकांनी अर्थसंकल्पात वापरलेल्या पंचामृतावरून फडणवीसांवर टीकेचे वार सुरू केले.
अधिवेशनात फडणवीस विरुद्ध ठाकरे, अर्थसंकल्पावरून फडणवीसांचे वार, पंचामृतवरून ठाकरेंचा पलटवार, सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सामना. राज्याच्या अधिवेशनात बुधवारी अर्थसंकल्पावरून राजकीय वार पलटवार झाल्याचं दिसलं. सभागृहात बोलताना अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांचा समाचार घेतला. अर्थसंकल्प समजावून घेण्यासाठी विरोधकांना पाच ते सहा दिवस लागल्याचा टोला फडणवीसांनी लगावलाय.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन दिवस बजेटवर चर्चा झाल्यानंतर पहिल्यांदा विरोधी पक्षाच्या लक्षात आलं आपण काही बोलूच शकलो नाही. त्यामुळे पायऱ्यांवर उभं राहून मग त्याचा काहीतरी इव्हेंट करण्याची वेळ पहिल्यांदा विरोधी पक्षावर आली. अध्यक्ष महोदय,
देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधल्यानंतर महाविकास आघाडीचे नेतेही मैदानात उतरले. फडणवीसांच्या या आरोपांना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनीही उत्तर दिलंय. फडणवीसांनी मांडलेला अर्थसंकल्प म्हणजे पंचामृत होतं. या पंचामृतानं कुणाचंच पोट भरलं नाही असा प्रतिटोला ठाकरेंनी लगावला.
जो एक अर्थसंकल्प जाहीर केला गेला त्याला एक गोड नाव दिलं, पंचामृत. आता पंचामृत म्हटल्यानंतर पूजेला हातावरती पळीतनं टेकवतात, म्हणजे धड कोणाचं पोटच भरलं जात नाही त्याच्यामध्ये. पंचामृत ह्या शब्दाचा अर्थच लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की कोणालाही आम्ही पोटभर देणार नाही, तुमच्या हातात पडेल तेवढं हे करा आणि नंतर डोक्यावरनं हात फिरवा. नशीब स्वतः स्वतःच्या डोक्यावरनं हात फिरवत आहेत आणि लोकांच्याही डोक्यावरनं हात फिरवत आहेत.
काँग्रेसनंही फडणवीसांवर घणाघात केलाय. जर अर्थसंकल्प चांगला आहे तर कर्मचाऱ्यांचा संप आणि शेतकऱ्यांचा मोर्चा का निघाला असा सवाल भाई जगतापांनी केला.
जनतेच्या, महाराष्ट्राच्या जनतेच्या कोपराला गूळ लावून जो का हा अर्थसंकल्प सादर केला आहे, त्यामुळे तो समाजाला दोन दिवस नाही, त्यांना तो वर्षभर कळणार नाही. कारण ज्या काही घोषणा आहेत, जे काही बोललं गेलेलं आहे, मीडियाने दाखवलेलं आहे, विरोधकांचे चेहरे वगैरे ते ते आता तुम्हाला दिसेल. एवढ्या चांगल्या अर्थसंकल्पानंतर शेतकरी का निघालाय इकडं?
एवढ्या अर्थ मोठ्या अर्थसंकल्पानंतर सोळा लाख कर्मचारी का रस्त्यावर आलेले आहेत याचा जर विचार केला, पण त्यांना विचाराचा हा विषयच नाही.
देवेंद्र फडणवीसांची टीका आणि त्यावर उद्धव ठाकरेंसह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलेले पलटवार यामुळे अर्थसंकल्पावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे अर्थसंकल्पाच्या या राजकीय सामन्यात पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news eighteen Lokmat.